Massajog sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणाच्या सखोल चौकशीसाठी CID सारखी तपास यंत्रणा ॲक्शन मोडवर आली असून दिनांक 26 डिसेंबर गुरुवारपासून बीडमध्ये तळ ठोकून आहे. शुक्रवारी रात्री CIDने 2 कोटी खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडच्या पत्नी मंजिली कराड, वाल्मिक कराडचे 2 बॉडीगार्ड्स, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांची कसून चौकशी केली. तर दुपारी पोलिसांच्या ताब्यात असणारा विष्णू चाटे याची देखील 2 तास CID चौकशी झाली. अशाच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी फरार आरोपींच्या खुनाबद्दलच खळबळजनक दावे केले. गुरुवारी जिल्ह्यात CID team दाखल झाल्यानंतर 2 दिवसात काय काय घडामोडी घडल्या, अंजली दमानिया यांनी फरार आरोपींच्या खुनासंदर्भात कोणते धक्कादायक दावे केलेत याबद्दलच सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर चॅनलला अगोदर Subscribe करा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. 9 डिसेंबर रोजी मस्साजोग सरपंच यांची अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्या प्रकरणात दोषी असलेले 4 आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतले असून मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह 3 जण अजूनही फरार आहेत. सोबतच पवनचक्कीच्या 2 कोटी खंडणी प्रकरणात आरोपी असलेले मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड देखील अजूनही पोलिसांना सापडले नाहीत. सर्व आरोपींना लवकरात लवकर ताब्यात घेऊन कठोर शिक्षा व्हावी यासाठी दबाव वाढत असताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी नागपूर अधिवेशनादरम्यान CID मार्फत तपास करण्याची घोषणा केली आहे. सोबतच SIT देखील गठीत करण्यात येईल असं सांगितलंय. जुन्या SP ची बदली करून नवनीत कावत यांची बीड पोलीस अधीक्षक पदी नियुक्ती केली आहे. काही दिवस गेल्यानंतर हत्येशी संबंधित सर्व प्रकरणांचा CID तपास करण्यासाठी CIDचे अपर पोलीस महासंचालक प्रशांत बोर्डे, उपमहानिरीक्षक बसवराज तेली आणि छत्रपती संभाजीनगरचे पोलीस अधीक्षक सचिन पाटील गुरुवार रोजी बीड जिल्ह्यात दाखल झाले. त्यांनी नवीन जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची भेट घेऊन संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतली. CIDच्या प्रमुख तपास अधिकाऱ्यांनी केज येथील शासकीय विश्रामगृह येथे तब्बल 3 तास सरपंच संतोष देशमुख हत्येच्या तपासासंबंधित बैठक घेतली. त्यांनी मस्साजोग येथे भेट देणं मात्र टाळलं. शुक्रवारी पवनचक्की खंडणीच्या गुन्ह्यात आणि सरपंच हत्येचा कट रचण्यात आरोपी असलेला राष्ट्रवादी काँग्रेसचा तत्कालीन केज तालुकाध्यक्ष विष्णू चाटे याची CID विभागाचे अपर पोलीस महासंचालक प्रशांत बोर्डे यांनी शहर पोलीस ठाण्यात 2 तास चौकशी केली. विष्णू चाटेला 18 डिसेंबर रोजी अटक करण्यात आली होती. त्यानंतर 9 दिवस पोलीस कोठडी मिळाली होती. शुक्रवारी पुन्हा विष्णू चाटे यास न्यायालयासमोर हजर केलं असता त्यास आणखी 10 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. दरम्यान शुक्रवारी सायंकाळी खंडणी प्रकरणातील फरार आरोपी वाल्मिक कराड यांच्या पत्नी मंजिली कराड यांना CID अधिकाऱ्यांनी चौकशीसाठी परळीहून बीड शहर पोलीस ठाण्यात बोलावून घेतलं होतं.
त्यांची 1.5 तास चौकशी करण्यात आली. सोबतच वाल्मिक कराड यांच्या 2 अंगरक्षकांची सुद्धा CID मार्फत अर्धा तास चौकशी करण्यात आली. त्यांचे मोबाईल ताब्यात घेण्यात आले असून व्हॉट्सअप डेटा रिकव्हर केला जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. याबाबत माध्यमांनी पोलिसांना अधिक विचारलं असता त्यांनी बोलण्याचं टाळलं. त्यानंतर अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांना देखील लातूरहून बीडला आणलं. शुक्रवारी रात्री सुमारे 3 ते 3.5 तास CIDने चौकशी केली. वाल्मिक कराड यांच्या पत्नी मंजुली कराड यांना चौकशीनंतर शुक्रवारी रात्री 8:30 वाजता सोडून देण्यात आलं, तर राजेश्वर चव्हाण यांना 9:30 वाजता सोडण्यात आलं. या दोघांनाही शनिवारी पुन्हा हजर राहण्याची नोटीस दिल्याची माहिती समोर येते. CID चौकशीनंतर राजेश्वर चव्हाण काय म्हणालेत पाहूया. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष असल्यानं माझी चौकशी झाली, त्यात वाल्मिक कराड यांना ओळखता का असं त्यांच्याबद्दल प्रश्न विचारण्यात आले, तेव्हा मी हो म्हणालो. 2021 मध्ये बीड जिल्हाध्यक्ष झाल्यापासून मी त्यांना ओळखतोय. जिल्हाध्यक्ष असल्यानं सगळेच मला देखील ओळखतात. मी गावाकडे असताना चौकशीसाठी मला म्हणायला मी आलो. वाल्मिक कराड आणि माझी एक महिन्याखाली भेट झाली होती, त्यानंतर आमचा काहीही संपर्क नाही, असं स्पष्टीकरण राष्ट्रवादीचे बीड जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांनी पोलीस ठाण्यातून बाहेर पडताना दिलं. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरण राज्यभर गाजत असताना सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया देखील हे प्रकरण उचलून धरण्यात आघाडीवर आहेत. त्या रोज नवनवीन खुलासे करत असताना आज शनिवार रोजी त्यांनी फरार असलेल्या 3 आरोपींचा खून झाल्याचा मोठा दावा केलाय. आज बीड येथे सरपंच देशमुख यांना न्याय मिळावा, आरोपींना तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा द्यावी या व अशा इतर मागण्यांसाठी सर्व पक्षीय मूक मोर्चा होतोय. तो राजकीय ड्रामा असून मी फक्त तुम्हाला भेटायला आली असं म्हणत मस्साजोग येथे आलेल्या अंजली दमानिया यांनी धक्कादायक दावा केला. त्या काय म्हणाल्यात पाहूया. सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी जी आहे ती काल रात्री मला जवळजवळ 11:30 वाजेला कळाली. मला एक फोन आला, त्यांनी मला व्हॉट्सअप व्हॉइस मेसेज टाकले, ताई आता हे तिन्ही फरार आरोपी मिळणारच नाही, कारण त्यांचा मर्डर झालाय. कर्नाटकात 3 डेड बॉडी सापडल्यात, परंतु ही बातमी खात्रीलायक आहे की नाही हे देखील समोरचा व्यक्ती म्हणाला. मी अक्षरशः हादरून गेले हे ऐकून. या घटनेची माहिती मी तत्काळ बीडच्या पोलीस अधीक्षकांना दिली. आता हे खरं आहे की खोटं आहे, कुणी फोन केलाय मला माहिती नाही, हे खरं असेल तर चाललंय काय असं म्हणत आज त्या बीड पोलीस अधीक्षकांची आणि CIDच्या पथकाची बीड येथे भेट घेणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्या संतोष देशमुख यांना न्याय मिळेपर्यंत बीडमध्ये ठिय्या आंदोलन करणार आहेत. अंजली दमानिया यांना आलेले व्हॉइस मेसेज त्यांनी देशमुख कुटुंब यांची भेट घेऊन त्यांना ऐकवले आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे तिघे जण फरार आहेत. त्यांच्या हत्येचा दावा या व्हिडिओ क्लिपद्वारे केला जातोय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात CIDचा तपास योग्य पद्धतीने चालू आहे का? फरार असलेल्या 3 आरोपींची खरंच हत्या झाली असेल का? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या द्वारे नक्की कळवा.